आज काय बनवायचं तर पालक पुऱ्या. तर 2 मिनिटापर्यंत गरम पाण्यामध्ये पालक वाफवून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या, भरपूर लसण, अद्रक, कोथिंबिरी, जिरं, ओवा टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. त्यानंतर बाऊलमध्ये 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन पीठ आणि एवढं गव्हाचं पीठ टाकलं. हे याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण आणि पालकाची पेस्ट टाकून घ्यायची. हळद, चवीनुसार मीठ, धनाजिरा पावडर, भरपूर तीळ घालायचे आणि खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं मोहन घालायचं यामध्ये कडकडीत असं. त्यानंतर मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ चुरून घ्यायचं. 10 मिनटं मुरू द्यायचं. त्यानंतर त्याची पोळी लाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने कट करायच्या. आता तुम्ही हव्या त्या आकाराने पालकपुऱ्या बनवू शकता, पण मी अशा पद्धतीने बनवते. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि उलट पुलट करून ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. एकदम फुल गॅसवरही तळायच्या नाही तर बारीक ते मीडियम गॅसवर हे तळून घ्यायच्या, म्हणजे खुसखुशीत राहते त्या. तर अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्याही बनवून तयार झालेल्या आहेत. दिसायला जेवढ्या मस्त दिसत आहेत की नाही तेवढ्या चवीला एक नंबर अशाही पालकपुऱ्या झाल्या. आणि 2-3 दिवस जरी घरात राहिल्या ना तरी तशाला तशा खुसखुशीत राहते त्या. बनवायची पद्धत कशी वाटली? रोजचाच प्रश्न की आज भाजी काय बनवायची आणि रोजचेच नखरे की मी ही भाजी खात नाही. मुंगोनीच्या शेंगा घेतल्या, कुणी याला शेवग्याच्या शेंगामध्ये, त्यामध्ये हळद मीठ टाकलं, थोडंसं पाणी टाकलं आणि कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतल्या. शेंगा छान गळगळ झाल्यानंतर मॅशरने मॅश केल्या. त्यामधला सगळा गर असा काढून घ्यायचा आणि चाळणीने चाळून घ्यायचा आहे. एवढं गव्हाचं पीठ घेतलं, एवढं बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, वाटलेलं लसण जिरं, थोडंसं शहा जिरं, हळद, लाल तिखट, कस्तुरी मेथी चोळून घालायची, भरपूर तीळ टाकायचे, बारीक चिरलेली कोथिंबिरी टाकायची. अजून काही भाज्या घालायच्या असतील त्याही घालू शकता. आता त्यामध्ये जो गर काढून ठेवला होता तेवढ्याच गरामध्ये हे पीठ चुरून घ्यायचं. वरून पाणी टाकण्याचीही आवश्यकता नाही. पीठ चुरल्यानंतर थोडा वेळ मुरू द्या आणि त्याचे हव्या त्या आकाराचे पातळसर थेपले लाटून घ्या. आता फुल गॅस करून तावा तपल्यानंतर त्यावर तेल तूप काहीही टाका, उलट पुलट करून मस्त असं भाजून घ्यायचं. भाजायला काहीही वेळ लागत नाही जास्त. हे पहा, अशा पद्धतीने सगळे हे थेपले भाजून घ्यायचे आहे की नाही. ज्याला शेवग्याच्या शेंगा आवडत नाही, नाकं मुरडतेत, अशा मुलांसाठी तर खूप मस्त अशी ही रेसिपी आहे. त्यांना कळणारही नाही की यामध्ये शेवग्याच्या शेंगाचा गर आहे. चवीला म्हणसाल तर एक नंबर असे हे थेपले लागते. तर आता माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर.
सकाळचा नाश्ता खरंच खूप मस्त झाला. त्यासाठी भिजवलेले पोहे, थोडे पातळसर पोहे, 2 चमचे बेसन पीठ आणि भरपूर मोड आलेली मटकी घेतली. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट आणि चिमूटभर खायचा सोडा टाकला. थोडंसं धनाजिरा पावडरही टाकायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं.
हे पहा अशा पद्धतीने. त्यामध्ये कांदा टाकायचं विसरलंच होतं, तर बारीक चिरलेला भरपूर कांदा टाकायचा. जर कांदा आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आता अशा पद्धतीने वडे मस्त असे थापून घ्यायचे. त्यानंतर मस्त याला डीप फ्राय किंवा शालो फ्राय करा. पण जेव्हाही तुम्ही वडे तळसाल ना तेव्हा अख्ख्या घरभर या वड्याचा खूपच मस्त असा वास सुटेल. तर हे वडे तळून घेतले चवीला म्हणसाल तर एक नंबर असे हे मटकीचे वडे लागते. तर.